महाराज ज्ञानोबारायांची अलौकिकता सांगतात, अपूर्वता सांगतात, अद्वितीयता सांगतात. तशी संतांची अलौकिकता, अपूर्वता आणि अद्वितीयता तुकोबारायांनी प्रस्तुत अभंगातून आपल्या समोर मांडली. त्याच्यातल्या अलौकिकतेचा विचार मला आपल्या समोर ठेवायचा आहे. संत महात्मे अलौकिक आहेत महाराज. का अलौकिक आहेत, का अलौकिक म्हणायचं त्याचं कारण सांगतो. मला अभंगात प्रवेश करायचा आहे, मी त्या बाजूने येतो. कारण त्याचं असं आहे, हे जग चालू, हे जे ज्या जगामध्ये आपण राहतो ना, हे जग एका नियमानं बांधलेलं जग आहे. या जगाचे काही नियम आहेत. या नियमामध्ये माणसाला अपरिहार्यतेनं राहावं लागतं. या जगाचे नियम मोडून या जगतामध्ये आपल्याला राहता येत नाही. नाही नाही, माणसाच्या जीवनाचा प्रांजलपणानं विचार जर केला तर कोणताच नियम सोडून आपल्याला आपल्या जीवनामध्ये राहता येत नाही. आपण किती खावं, आपण काय प्यावं, ह्याचाही विस्तारच करू काय आता. आपण काय खावं? युक्त आहार विहार, नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. तुकोबाराय बोलतात ना, आपण काय खावं, काय प्यावं, कसं बोलावं, कसं वागावं, त्याच्या मर्यादा काय, त्याचे हेतू काय, हे आम्हाला लहानपणापासून शिकवलं जातं. एखादा मुलगा जर चुकून काहीतरी बोलला बाहेरचं ऐकून, तर माणसं म्हण असं बोलू नये, हे बोलणं चांगलं नाही, असं बोलू नये मोठ्या माणसांना. लहानपणी शिकवतात की नाही? म्हणजे काय झालं, म्हणजे त्याला नियम घालून दिले जातात. त्या नियमात तू राहिलं पाहिजेस, त्या नियमामध्ये तुझं वर्तन असलं पाहिजे. आणि जर मोठा होऊनही तशा पद्धतीचे नियम जर तो पाळत नसेल तर त्याला मनुष्य योनीमध्ये ठेवलं जात नाही. त्याला म्हणतात, अरे लहानपणापासून शिकवत आलो तुला, गाढव आहेस काय? त्याला माणसात गणती त्याची केली जात नाही, त्याला गाढव समजलं जातं, त्याला मूर्ख समजलं जातं, त्याला मनुष्येतर प्राण्यांमध्ये त्याची गणना केली जाते. त्याला माणूस म्हटलं की त्याला मर्यादा आहे. आणि मर्यादा रहित असं कोणतंही कर्म आणि कोणतीही क्रिया आपल्याकडून आतापर्यंत घडली नाही, याच्या पुढं घडणं शक्य नाही. परमार्थ करायचा तरी त्याला मर्यादा आहे, नियम आहेत. आणि प्रपंच करायचा तरी त्याला नियम आहेत. आहेत का नाही सांगा? प्रपंचाला नियम नाहीत? नियम आहेत का नाही? प्रपंचालाही नियम आहे. पर आता परमार्थाला नियम आहेत. आपण कीर्तन करायचं असेल तर मला पटका बांधता येतो म्हणून मी कीर्तन करतो, हे काही कीर्तनाचा नियम नाही ना. मला जर चाल म्हणायची असेल तर मला स्वरज्ञान पाहिजे, त्या नियमात मी पाहिजे. नाहीतर टाळ मृदंग पश्चिमेकडे, आम्ही जातो उत्तरेकडे. नामदेवराय म्हणतात तसं. मला स्वरज्ञान पाहिजे. मला चाल कधी म्हणायची, किती म्हणायची, कोणती म्हणायची, अभंगाचा भाव कोणता, त्याच्यावरून राग कोणता निवडायचा, हे आम्हाला कळलं तर खरं. मला पखवाज वाजवायचा असेल तर मला तालज्ञान असलं पाहिजे, स्वरज्ञान असलं पाहिजे, तर मला ते वाजवता येईल. नाहीतर धूम कुणीकडं आणि पुडी कुणीकडं.
हा, आता जाऊ दे, त्याची उदाहरणं सांगत नाही मी आपल्याला. कीर्तन करायचं मर्यादा, नियम पाहिजे. उगी आठवलं म्हणून सांगतो. आमच्या आजोबांकडे एक प्राध्यापक आले होते. जुनी गोष्ट आहे, आम्ही शाळेत होतो तेव्हा. आम्ही दिवाळीच्या सुट्ट्याकरता पंढरपूरला गेलो होतो. महाराजांचा चातुर्मास असायचा, आम्हाला सुट्टी लागली की आम्ही पंढरपूरला जातो. त्या दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये एक खूप नावाजलेले प्राध्यापक, आता नाही येत ते, परंतु अतिशय विद्वान, ज्ञानोबाराय तुकोबारायदिक संत वाङ्मयावरती त्यांचा चांगला अभ्यास. ते काही पुस्तकाच्या निमित्तानं आमच्या आजोबांना भेटण्याकरता आले. त्यांना काही माहिती पाहिजे होती, काही विचारायचं होतं. कागदावरती प्रश्न लिहून घेतले, विचारायला म्हणून आले. आल्यानंतर महाराज सकाळी गाथा वगैरे झाला, झाल्यानंतर बसले, त्यांच्या चर्चा सुरू झाल्या. त्यांना काय विचारायचं होतं ते महाराजांना विचारलं, महाराजांनी त्याची उत्तरं दिली. बारा वाजले. महाराजांनी त्यांना सांगितलं बारा वाजले, जेवायची वेळ झाली, तुम्ही जेवण करा, संध्याकाळच्या गाडीने जा, काही म्हणणं नाही. ते म्हणाले ठीक आहे, जेवण करून जातो. मग जेवणाला थोडा वेळ, पानं बिनं मांडायची होती, स्वयंपाक थोडा व्हायचा होता, म्हणून आमच्या पंढरपूरच्या मठामध्ये ते प्राध्यापक उगी इकडं तिकडं फिरायला लागले. वर कोणते फोटो लावलेत, हरिपाठ कसा लावलाय, विष्णू सहस्रनाम कसं लावलंय, ते वर लावलेले ते बघत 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 फिरायला. त्यावेळेला आमच्याकडे बारा महिने पहारा होता महाराज, चातुर्मासच नाही, बारा महिने पहारा होता आमच्या. पहारेकरी तिथं खांबाला टेकून रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी त्याचं चाललेलं. ते पहारेकऱ्याजवळ गेले, त्यांनी त्यांना काही पहारा बिरा काही माहिती असायचं कारण नाही. त्यांनी त्याला विचारलं काय करता? तो म्हणला पहारा करतो. म्हणजे काय करता? तो म्हणला काही नाही, भजन करतो, दोन तास रामकृष्ण हरी म्हणतो, गाथा वाचतो, भजनी मालिका वाचतो, ज्ञानेश्वरी वाचतो, दोन तास उभा राहतो, भजन करतो. मग त्यांनी विचारलं कोण तुम्ही, कुठून आलात, कोणत्या गावचे आहेत, महाराजांकडे किती वर्षापासून राहता, मग हे पहारा करायचा म्हणजे कशा करता करावा लागतो, मग बारा चोवीस तास तुम्ही एकटेच पहारा करता का, हा काही प्रश्न आहे काय? चोवीस तास कोणी एकट्याने पहारा करतोय? तो म्हणला तसं नाही, माझ्यासारख्या अजून आठ दहा जण इथं आहेत, आम्ही दोन दोन तासाच्या पाळ्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे माझी दोन तासाची पाळी झाली की पुढचा पहारेकरी येतो, मी त्याला वीणा देतो, मी माझ्या कामाला जातो, माझा पहारा चालू असताना ते त्यांची कामं जेवणं वगैरे उरकून घेतात. असं का, मग हे काय करता तुम्ही? मग त्यांनी सांगितलं काही नाही, भजन करतो, अमुक आहे तमुक आहे. त्यांना मोठी त्याचं अप्रूप वाटलं, पहारा केवढी मोठी सेवा देवाची. मग ते पहारेकऱ्याला काय म्हणाले, तू पहारा करतोस मला आवडलं, एक जेवायला अजून वेळ आहे म्हणतात महाराज, एक अर्धा तास तुझा पहारा मला देतोस का, मी घेतो, तू जाऊन ये. पहारेकऱ्याला पहिल्यांदा बरं वाटलं. कोणी पहारा घेतलं की पहारेकऱ्याला बरंच वाटत असतं. पहारेकऱ्याचं वैशिष्ट्यच हे आहे, कोणी पहारा घेतो म्हणलं की त्याला बरं. तो म्हणला देतो, तुम्ही करा. पहारा वीणा गळ्यातून काढणार तेवढ्यात त्याच्या लक्षात आलं, हे महाराजांबरोबर चर्चा करत होते आणि आपण जर यांना पहारा दिला आणि महाराज रागावले तर, म्हणून त्या पहारेकऱ्यांनी काय शहाणपणा केला, तो म्हणाला मी तुम्हाला पहारा देतो पण तुम्ही फक्त महाराजांची परवानगी काढून आणा, मी लगेच वीणा तुम्हाला देतो. महाराज म्हणाले तर देतो, नाही तर मी देत नाही, महाराज मला रागावतील. ते म्हणाले ठीक आहे, जातो. गे आले महाराजांकडे, महाराजांचं काम चालू होतं, बघितलं काय म्हणे तुमचा हा पहारेकरी आहे, बरीच वर्ष आहे, पहारा करतो करतो, जेवायला वेळ आहे वेळ आहे. मग महाराज त्याला सांगा ना, एक अर्धा तास तासभर मला पहारा दे म्हणावं, मी गळ्यामध्ये वीणा घेऊन रामकृष्ण हरी करतो, पहाऱ्याला पहारा, तुम्हाला काय अडचण, तुम्ही त्याला फक्त सांगा मला पहारा दे वीणा दे म्हणून. महाराज हसले. महाराजांनी त्यांना काय सांगितलं ते मला महत्वाचं आहे, त्याच्याकरता मी हे सांगेन. महाराज त्याला म्हणाले काही हरकत नाही, मी सांगतो त्याला, तो पहारा देईलही तुम्हाला, पण मला एक सांगा, तुम्ही आता इथून निघालात आणि काश्मीरला भारताच्या सीमेवर उभ्या असणाऱ्या सैनिकाला जर म्हणालात तू थोड्या वेळ जाऊन ये, तुझी बंदूक मी घेऊन उभा राहतो, तर देतो का हो तुम्हाला? ते म्हणाले असं कसं देईल? मग महाराज म्हणाले गळ्यामध्ये माळ नाही, अंगावर धोतर नाही, डोक्यावर टोपी नाही, डोक्याला शेंडी नाही, आणि तुम्हाला पहारा कसा मिळेल? अरे पहारा करायचा तरी नियम आहे हो, कीर्तन करायचं तरी नियम आहे हो, प्रपंच करायचा तरी नियम आहे, कारण हा हे जग एका विशिष्ट नियमानं बांधलं गेलेलं आहे. कोणता नियम आहे, काय नियम आहे, ज्ञानोबारायांना विचारू आपण नंतर, ज्ञानोबाराय त्याचं उत्तर देतात. पण या जगताला नियमानं बद्ध आहे हे जग. अहो या ज... आता आपल्याकडे ऋतू येतात, सहा ऋतू आपण मानतो, तीनामध्ये त्याचा संकोच करून उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आपण मानतो. याचा क्रम ठरलेला आहे का आपल्या मनावर आहे? ठरलेला आहे हो, ठरलेला आहे. उन्हाळा आला की त्याच्यानंतर पावसाळा येतो, पावसाळा झाला की त्याच्यानंतर हिवाळा येतो, हिवाळा झाला की त्याच्यानंतर मग महाशिवरात्रीच्या पुढे मग हळूहळू उन्हाळा सुरू होतो. आहे का नाही आपल्याकडे? मला जर वाटलं नको नको पावसाळ्यानंतर एकदम हिवाळा नको, मध्ये उन्हाळा यावा, तर येतो का? माझ्या मनावर काही चालत नाही महाराज. अहो बाहेरचं सोडून द्या, माझ्या घरात तरी माझ्या मनावर काय चालतं? आपल्या मनावर आपल्या घरात तरी काय? तुम्ही घरात जाऊन एकदा म्हणून बघा, मला काय वाटतं, ती म्हणते तुम्हाला काय वाटतं ते राहू द्या, आधी मी काय सांगते ते ऐका. काय सांगता आपल्या आपल्या मनावर काही चालत नाही. या जगताला काही नियम आहेत, या जगताला काही विशिष्ट. जगद्गुरु शंकराचार्यांनी ब्रह्मसूत्र भाष्याच्या दुसऱ्या सूत्रावर जन्माद्यस्य यतः या सूत्रावरती अस्य जन्मादि अस्य या अस्य जगत या जगताची एक व्याख्या केली. जगताचं फार सुंदर वर्णन आचार्यांनी केलं. मला आता ते सांगत बसायला वेळ नाही, आपल्याला कंटाळा येईल ते सांगत बसलो तर. पण आचार्यांनी तिथं जे सांगितलंय ना ते मला या नियमाकरता महत्वाचं.
जन्माद्यस्य यतः, या सगळ्याचा जन्मादी ज्याच्यावर अवलंबून आहे तो परमात्मा वर्णन आहे. जे भागवताचाही पहिला श्लोक आहे, प्रारंभ आहे वगैरे वगैरे, सोडून द्या. पण जन्मादी अस्य, अस्य म्हणजे काय? हे जग, जग म्हणजे काय? जगाची व्याख्या करा. आचार्यांनी फार सुंदर व्याख्या केली, आपण बघा ती भाष्यामध्ये. अस्य जगतः नामरूपाभ्याम व्याकृतस्य अनेक कर्तृभोक्तृ संयुक्तस्य प्रतिनियत देश काल निमित्त क्रिया फलाश्रयस्य मनसा अचि अपि अचिंत्य रचनारूपस्य जन्मस्थितिभंगम यत् सर्वज्ञात सर्वशक्तेः यत् कारणात तद् ब्रह्म. आचार्य बोलतात इति वाक्यशेषा. ते पुढचं सोडून द्या. पण जग म्हणजे काय? जग कसं आहे? मनसा अपि अचिंत्य रचनारूपस्य, फार सुंदर वर्णन. या जगतामध्ये अनेक कर्तेत, अनेक भोगतेत, या कर्त्या भोगत्यांनी हे जग बनलेलं आहे. अनेक कर्तृभोक्तृ संयुक्तस्य. आणि नियम काय सांगितला? प्रतिनियत देश काल निमित्त क्रिया फलाश्रयस्य. माझा मुद्दा इथंच आहे आणि मला इथूनच अभंगात प्रवेश करायचा. देश काल निमित्त याच्यावर दोन वेगवेगळ्या, आता आता हे सांगत बसलो तरी वेळ. रत्नप्रभेनी अर्थ करताना वेगळा केलाय, भामतीने अर्थ करताना वेगळा केला. रत्नप्रभेनी अर्थ करताना चारीला एक करून एकाला वेगळं केलंय. देश काल निमित्त क्रिया याच्यावरून फल ठरवा, हे रत्नप्रभेचं व्याख्यान आहे. आणि भामतीने त्याचं चिंतन करताना देशावरून फल ठरवा, कालावरून फल ठरवा, निमित्तावरून फल ठेवा, क्रियेवरून फल ठरवा, असं प्रत्येकाचं स्वतंत्र चिंतन केलंय. त्याच्याकरता स्वतंत्र स्वतंत्र उदाहरणं भामतीकारांनी दिले. तो विषय स्वतंत्र रात्रीची वेळ याच्याकरता नाही. आता हे जे जग आहे, हे जग एका विशिष्ट नियमाने बांधलं गेलेलं आहे. या नियम म्हणून या नियमात आम्हाला बदल करता येत नाही, या नियमात परिवर्तन करता येत नाही. प्रातस्मरणीय वैकुंठवासी गुरुवर्य दांडेकर मामांची ज्ञानेश्वरी आपल्याला माहिती आहे, सार्थ ज्ञानेश्वरी. त्या ज्ञानेश्वरीची प्रस्तावना कधीतरी वाचा, सव्वाशे दीडशे पानाची सुंदर प्रस्तावना, सुंदर. महाराजांच्या ज्ञानेश्वरीला, शंकर महाराजांच्या ज्ञानेश्वरीला विस्तारानं या तिन्ही प्रस्तावना ज्याला नीट वाचून नीट कळल्या ना त्याला ज्ञानेश्वरी कळणं सोपं जातं. मला लांबवायचं नाही. या प्रस्तावनेमध्ये मामांनी नियमाचा विचार करताना चार पद्धतीनं विचार केला. बरं का, थोडंसं सांगतो. चार पद्धतीनं विचार केलाय. काही नियम आम्हाला बनवताही येतात आणि मोडताही येतात. एक, काही नियम आम्हाला बनवता येतात पण मोडता येत नाहीत. दोन, काही नियम आम्हाला बनवता येत नाहीत पण मोडता येतात. तीन, आणि काही नियम आम्हाला बनवताही येत नाहीत आणि मोडताही येत नाहीत. ऐका ऐका, उदाहरणं देत बसलो तर रात्र जाईल.
एकेका वाक्यात सांगतो. काही नियम आम्हाला बनवता येतात आणि मोडता येतात. उदाहरण, एकतीस डिसेंबरला रात्री केलेला नियम बनवता येतो आणि एक जानेवारीला सकाळी मोडता येतो. नाही, मोडावाच लागतो तरच एकतीस डिसेंबरला करता येतो, नाहीतर करायचा अधिकार नाही. उद्यापासून तंबाखू बंद आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की पहिलं काम सुरू, याला काही अर्थ नाही. काही नियम माणसाला बनवता येतात पण मोडता येत नाहीत. उदाहरण सांगतो, आपला कायदा संविधान बनवलं गेलं की नाही? आपल्या देशाकरता बनवलं, याच देशातल्या महामानवांनी बनवलं, विद्वानांनी बनवलं, दूरदृष्टीनं बनवलं, देशाचं हित डोळ्यासमोर ठेवून बनवलं. बनवता आले हे नियम, आता मोडता येतात का सांगा? मोडता येतात? मी जर कायदा मोडला तर तुरुंगात जा, दंड भरा, शिक्षा भोगा, हे करावं लागतं. काही नियम बनवता येत नाहीत. मगाशी सांगितल्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये ऊन पडावं की पडू नये हा नियम आम्हाला बनवता येत नाही, पण ऊन पडलं तर छत्री घेऊन बाहेर पडता येतं, आमचं आम्हाला मोडता येतं. हिवाळ्यात थंडी पडावी की पडू नये आम्हाला ठरवता येत नाही, पण थंडी पडली तर अंगावर पांघरून घेऊन बसता येतं, आमच्या पुरती थंडी कमी करता येते. काही नियम बनवता येत नाहीत आणि मोडता येतात, पण काही नियम असे आहेत ते बनवताही येत नाहीत आणि मोडताही येत नाहीत. याला कर्माचे नियम असं म्हणतात. कर्माचे नियम माणसाला बनवताही येत नाहीत आणि कर्माचे नियम माणसाला मोडताही येत नाहीत. या नियमाच्या अंकित आपण आहोत. म्हणून ज्ञानोबाराय बोलतात, अर्जुना हा लोक कर्मे बांधला. ऐका, ज्ञानोबाराय म्हणतात अर्जुना हा मृत्यूलोक कर्मानं बांधला गेलाय आणि इथं जे कर्म ज्याच्याकडून केलं जातं त्याला त्या कर्माचं फल भोगावं लागतं. हा जर लौकिक नियम सगळ्यांकरता असेल तर कर्मातून प्राप्त होणारा क्रियमाण, संचित आणि प्रारब्ध याचा कोणताही फलभोग संतांना भोगावा लागत नाही. ही संतांची अलौकिकता अभंगाच्या पहिल्या
प्रारब्ध क्रियमाण प्रारब्ध क्रियमाण प्रारब्ध क्रियमाण प्रारब्ध क्रियमाण प्रारब्ध क्रियमाण प्रारब्ध क्रियमाण
क्रियमाण
भक्ता संचित नाही जाण जाण भक्ता संचित नाही जाण, अवघा देवची झाला पायी पायी, अवघा देवची झाला पायी. भक्ता संचित नाही जाण, भक्ता संचित नाही जाण, अवघा देवची झाला पायी, अवघा देवची झाला पायी. प्रारब्ध क्रियमाण, भक्ता संचित नाही जाण, भक्ता संचित नाही जाण.
भक्ता संचित नाही जाण, भक्ता संचित.